भेंडी भाव चाळीस रुपये. मिरची भाव चाळीस रुपये. घोसाळ भाव अडतीस रुपये. ड्रॅगन फ्रूट भाव नव्वद रुपये. काकडी भाव अठरा रुपये. फ्लावर भाव अठरा रुपये. फरशी भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये. कोबी भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो कोबी. गोंडा भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो गोंडा. नक्की. घोसाळ भाव पस्तीस रुपये. कारला भाव तीस रुपये. या या ना. टोमॅटो भाव बारा रुपये. पाच. काकडी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो काकडी. दुधी भाव पंधरा रुपये. कोब्या भाव बारा रुपये, बारा रुपये कोबी. कच्चा टोमॅटो सतरा रुपये भाव.
नव्वद काय?
फरशी भाव पंचेचाळीस रुपये. टोमॅटो बुगी भाव दहा रुपये, दहा रुपये टोमॅटो बुगी. फरशी भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो फरशी. पावटा भाव पन्नास रुपये. पंचवीस रुपये भेंडी, भेंडी भाव पंचवीस रुपये. डांगर भाव दहा रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो टोमॅटो. भेंडी भाव तीस रुपये. वांग भाव पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये किलो वांग. टोमॅटो भाव वीस रुपये. काकडी भाव तेवीस रुपये. कांदा भाव दहा रुपये. लिंबू भाव वीस रुपये. दुधी भाव पंधरा रुपये. या. टोमॅटो भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो टोमॅटो. फरशी भाव तीस रुपये. वाटाणा भाव एकशे वीस रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेलं पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी झालेलं आहे पाच ते दहा रुपये.
पाच ते दहा रुपये.
हो.
उतरले बाजार.
कवचित एक दोन वक्कल बारा रुपये गेली, पण मार्केट डाऊन झाले.
मेथ्या?
मेथ्या पस्तीस ते अडतीस रुपये.
पस्तीस ते अडतीस. मे मेथीचे बाजार धरून आहेत.
हो, मेथीचे बाजार धरून आहे.
शेपू?
शेपू गेलेली आहे पंधरा ते अठरा रुपये आणि अं, पालक गेलेला आहे सात ते बारा रुपये.
सात ते बारा रुपये.
हो.
पालक.
पालकचे मागच्या आठवड्यातले बाजार होते पंचवीस रुपये, पण आता पालकची आवक जास्त असल्यामुळं पालक डाऊन झालेले आहे. बाकी कढीपत्ता दहा रुपये गड्डी, पुदिना दहा रुपये जुडी.
जोडी. जोडी.
हो, आणि बाकीचं आवक तर भरपूर आहे.
आव
कांदापात जास्त नाही, एक फक्त आपल्याकडं अं, शंभर कांदापात आली, ती आपण सगळी वीस रुपये भाव दिली.
कांदा पण.
धन्याची आवक ही भरपूर आहे. तर मागच्या टायमिंगला पंचवीस तीस रुपये बाजार भेटले, पण आता ह्या बाजारामध्ये आपला शेतकरी नाराज आहे, पण हरकत नाही. अं, धीर सोडू नका, बाजार नक्की होतील.
येतील दिवस.
धन्यवाद.